या बातमीचे प्रायोजक Kia Motors presenting new Seltos. आजच Solapur आतील कोंडी येथील सेलिब्रेट किया शोरूमला भेट द्या.
तब्बल चौदा वर्ष Solapur आतील तीस हजार असंघटित कामगारांनी अहोरात्र संघर्ष करून रे नगर हे महत्वाकांक्षी व पथदर्शी गृहनिर्माण प्रकल्प साकारले. या वसाहतीत वास्तव्यास येणाऱ्या लाभार्थींच्या हाताला रोजगार, सर्वांना मोफत सौर ऊर्जा व वाढीव अनुदानाची गरज आहे. रे नगर उद्घाटन प्रसंगी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी Solapur च्या जनतेला लष्करी जवानांचे गणवेश शिवून देण्याची निविदा जारी करण्याची गॅरंटी दिली होती. ती आज मितीस पूर्ण झाली नाही. येत्या सोळा फेब्रुवारी रोजी केंद्र सरकारच्या विरोधात देशव्यापी आंदोलन बंद हाक दिली असून त्यात हजारोंच्या संख्येने सहभागी होतील आणि जनताविरोधी धोरणे राबवणाऱ्या मोदी सरकारला आगामी काळात पायउतार करायला भाग पाडतील, असा दावा माकपचे ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी केला. बुधवार दिनांक सात फेब्रुवारी रोजी सीटूच्या वतीने लढाऊ रेडीमेड शिलाई व यंत्रमाग कामगारांचा मेळावा पार पडला.
या जगातला दोन नंबरचा भांडवलदार गौतम अदानी, जगातला, या देशातला एक नंबरचा भांडवलदार अंबानी. एका सेकंदाला, अगदी लक्ष देऊन ऐका, हात जोडून विनंती आहे, एकदा फसला जन्मभर येणार नाही लक्षात. एका सेकंदाला चार लाख रुपये उत्पन्न मिळते. एक सेकंदात चार लाख. आता एका मिनिटाचा हिशेब करा, अडीच कोटी रुपये एका मिनिटात. साठ मिनिटाचा हिशेब करा तुम्ही, एका मिनिटाला अडीच कोटी, साठ मिनिटाला हिशेब करा तुम्ही, एका तासाला सव्वाशे कोटी. दोन लाख रुपये कर्ज फेडायचे मी महिन्याला एकवीसशे रुपये, महिन्याला एकवीसशे, विजेचा हजार. Solapur आत रेनगरला जायला महिन्याला पाचशे, सोसायटीचे दोन अडीचशे रुपये, चार हजार रुपये गेल्यावर आम्ही आमची मावशी कसं जगणार? अरे मला सांगा, पूर्वी या स्कीम मध्ये काय होत? माझ्याकडे कागद आहेत, भारत सरकारचे कागद आहेत, त्यावेळेला केंद्र सरकारचं अडीच लाख रुपये सबसिडी होती, राज्य सरकारचं दोन लाख रुपये सबसिडी होती आणि पायाभूत सुविधा करता पंचवीस टक्के रक्कम म्हणजे पंचवीस हजार रुपये असे सगळे मिळून आम्हाला ही घर पंच्याहत्तर हजार रुपये मध्ये बिन व्याजी बसत होत. एक रुपया नाही. आडम मास्तरने केलं नाही धाडस. कोण आहे दाखवा त्यांना. आज गोदुताईमध्ये दहा हजार घराने दिला, एक रुपया सुद्धा त्यांच्या डोक्यावर कर्ज नाही, एक रुपया.
विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, जागा तुमची, रचना, व्यवस्था आणि निर्मिती आमची. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन आपल्या जागेवर स्वप्नातील बंगला, अपार्टमेंट बांधण्यासाठी, अत्यंत दर्जेदार बांधकाम करून घेण्यासाठी, आपली वास्तू सुयोग्य किमतीमध्ये करण्यासाठी, सुनियोजित वास्तू रचनेत बनवण्यासाठी आजच विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर ॲग्रीमेंट करा. चला तर मग आपल्या जागेवर सुसज्ज बांधकाम करण्यासाठी विश्वनाथ कन्स्ट्रक्शन बरोबर करार करूया. विश्वनाथ कन्स्ट्रक्शन, पद्मशाली चौक, Solapur. संपर्क योगेश हावले, मोबाईल सत्याहत्तर शून्य नऊ पंच्याऐंशी वीस शून्य आठ.